राहणारी. ते म्हणले, का हो, तुम्ही जरा नाराज दिसताय. म्हणजे नाराजच आहे. तुमच्या चेहऱ्यावर जरा नाराजी बी दिसते. नाराजी का बरं? तुम्हाला आमचा शेतकऱ्याचा चेहरा केव्हा चांगला नसतो, <laughs> आमचा काही चांगला नसतो, काय कुठली तरी चिंता असते आम्हाला बरं का. आम्हाला मिळालं तरी तिचे समाधान नाही आणि शेजाऱ्याला मिळालं तर आमचं परत बिघडून जातं. मग त्याच्यामुळे आमचा चेहरा कधी चांगला, आम्हाला 5 लाखाचा कांदा झाला आणि शेजाऱ्याला झाला 15 लाखाचा, कुचमला गरीब, त्याच्यामुळे चेहराच नाराज पडलेला सारखा <laughs> पडलेला चेहरा. ते ऋषी म्हणले, का तुम्हाला अडचण आहे का काय? आम्हाला अडचणच आहे. बरं, 20 लाख तुम्हाला दिले तर जमतील का? तुम्हाला व्याजातच जाते ना, काय माहिती <laughs> 20 आमच्या व्याजातच जाते. मग 50 एक लाख दिले तर? तो म्हणला, महाराज हे लाख आणि हे काही सांगूच नका, तुमच्याकडे परीस आहे का परीस? ते म्हणले, हो परीस आहे माझ्याकडे. आता त्यांच्याकडे रिद्धी.